नमस्कार, Swad recipeमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर सुट्ट्यामध्ये मुलांना मधल्या वेळेस देण्यासाठी मस्त असे कुरकुरीत आणि खुसखुशीत असे आपण कुरकुरे बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर खुसखुशीत कुरकुरीत असे कुरकुरे बनवण्यासाठी या ठिकाणी मी आपण जे रेग्युलर पोहे बनवण्यासाठी पोहे वापरतो ते या ठिकाणी एक वाटीभर घेतले. आता घेतलेले पोहे आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचे आणि त्यानंतर मिडियम आचेवर आपल्याला हे पोहे सतत हलवत असे 2 ते 3 मिनटं छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी पोहे 2 ते 3 मिनटं मी छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले. आता गॅस बंद करायचा आणि भाजलेले पोहे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि हे पोहे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी पोहे मी आता थंड करून घेतले आहे. पोहे थंड झाल्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि भांड्यामध्ये भाजलेले पोहे टाकून घ्यायचे आणि हे पोहे आता छान ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी पोहे मी ग्राइंड करून घेतले. तुम्ही बघू शकता पोहे या ठिकाणी छान ग्राइंड झाले आहे. आता ग्राइंड झालेले पोहे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ग्राइंड केलेल्या पोह्यामध्ये आपण ज्या वाटीने पोहे मोजून घेतले होते त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी या पोह्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचे. त्यानंतर अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा आणि अर्धा चमचा यामध्ये मीठ टाकून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे तीळ टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये 2 ते 3 चमचे कडकडीत असं तेलाचं मोहन टाकून घ्यायचे. तेल गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याच्या मदतीने आता हे सर्व साहित्य असं छान एकजीव करून घ्यायचे. थोड्या वेळामध्ये तेल थंड झाल्यानंतर आपल्याला हे सर्व साहित्य हाताने चोळून चोळून छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सर्व साहित्य मी हाताने छान चोळून एकजीव करून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला ज्या वाटीने आपण पोहे मोजून घेतले होते त्याच वाटीने एक वाटीभर पाणी छान असं कडकडीत गरम करून घ्यायचे आणि त्यानंतर हे पाणी या साहित्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चमच्याच्या मदतीने हे गरम पाणी या सर्व साहित्यामध्ये छान असं एकजीव करून घ्यायचे. गरम पाणी टाकल्यामुळे हे पीठ छान वाफून तयार होतं आणि आपले कुरकुरेसुद्धा एकदम खुसखुशीत कुरकुरीत तयार होतात. तर या ठिकाणी टाकलेले गरम पाणी या पिठामध्ये आता छान मिक्स करून झाले. आता या चमच्याला लागलेलं पीठ आहे ते काढून बाउलमध्ये टाकायचं आणि त्यानंतर या बाउलवरती 10 मिनिटांसाठी प्लेट ठेवून द्यायची. 10 मिनिटांनंतर बाउलवरची प्लेट काढून घ्यायची आणि तुम्ही बघू शकता 10 मिनिटांमध्ये हे पीठ गरम पाण्यामुळे छान वाफून निघालेले आहे. तर आता या पिठाचे आपल्याला कुरकुरे बनवायचे, त्यासाठी आता हे पीठ आपल्याला एकदम सॉफ्ट असं मळून घ्यायचे. त्यासाठी आता या पिठामध्ये लागेल तसं तसं आपल्याला थोडं थोडं थंड पाणी टाकत जायचे आणि हे पीठ एकदम सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी पीठ मी एकदम सॉफ्ट असं मळून घेतलं आणि हे पीठ मळण्यासाठी मला एक वाटी थंड पाणी लागलेलं आहे. तर आता कुरकुरे बनवण्यासाठी या मळलेल्या पिठामधून थोडंसं पीठ तोडून घ्यायचं आहे आणि या पिठाला असा सिलेंडर आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक ताट घेतलं आणि चकली मेकर घेतलं. चकली मेकरमध्ये चकलीची चाळणी टाकलेली आहे आणि चकली मेकरला पीठ चिटकू नये म्हणून चकली मेकरला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. त्यानंतर या चकली मेकरमध्ये आपण मळलेलं पीठ आहे ते असं भरून घ्यायचं आहे. त्यानंतर कुरकुरे बनवण्यासाठी चकली मेकरने आपल्याला या पिठाच्या अशा लांब लांब काड्या तयार करून घ्यायच्या आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता मळलेल्या पिठापासून किती मस्त अशा काटेरी लांब लांब काड्या तयार होत आहेत. तर कुरकुरे बनवण्यासाठी सुरुवातीला अशा आपल्याला लांब लांब काड्याच तयार करून घ्यायच्या आणि त्यानंतर कुरकुरे आपल्याला चाकूच्या मदतीने असे तोडून घ्यायचे. आणि असे कुरकुरे तुम्ही डायरेक्ट गरम तेलामध्ये सुद्धा सोडू शकता, पण कुरकुऱ्यांचा आकार एकसारखा येण्यासाठी आपण हे कुरकुरे अगोदर ताटामध्ये बनवून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता चाकूने एकदम मस्त असे कुरकुरे कट करून झाले. आता हे कुरकुरे तेलामध्ये तळून घेऊ. कुरकुरे तळण्यासाठी तेल छान गरम करून घेतलं आहे. आता या गरम तेलामध्ये बसेल तेवढे कुरकुरे टाकून घ्यायचे. कुरकुरे तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि कुरकुरे तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच यामध्ये झाऱ्या टाकायचा नाही. या कुरकुऱ्यांचे थोडेसे बबल्स कमी झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला झाऱ्या टाकायचा आणि कुरकुरे सतत झाऱ्याने हलवत आपल्याला मिडियम आचेवर छान ब्राऊन रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी कुरकुरे छान ब्राऊन रंगाचे मी तळून घेतले आणि कुरकुऱ्यामधील बबल्स तुम्ही बघू शकता पूर्णपणे संपलेले आहेत. असे बबल्स संपले की समजून जायचं की कुरकुरे मस्त कुरकुरीत तळून झाले. बघू शकता मस्त कुरकुरे तयार झाले. तर बाकीच्या पिठाचे सुद्धा आपल्याला सेम पद्धतीने कुरकुरे तळून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी सर्व कुरकुरे मी तळून घेतले आणि तळल्यानंतर कुरकुरे थंड होण्यासाठी चाळणीमध्ये ठेवले होते. थंड झाल्यानंतर बघू शकता कुरकुरे अजिबात तेलकट झाले नाही, मस्त काटेरी आणि खुसखुशीत कुरकुरीत या ठिकाणी आपले पोह्याचे कुरकुरे तयार झाले आहे. तर तयार झालेले कुरकुरे प्लेटमध्ये काढून घेऊ. तर या ठिकाणी कुरकुऱ्यांचा आवाज ऐकूनच तुम्हाला समजलं असेल की हे कुरकुरे किती कुरकुरीत झालेले आहे. आणि हे कुरकुरे थंड झाल्यानंतर तुम्ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून 1 महिन्यापर्यंत स्टोअर करू शकता. हे कुरकुरे 1 महिन्यापर्यंत छान असे कुरकुरीत राहतात. आणि सुट्ट्यांमध्ये मुलांना मधल्या वेळेस खाण्यासाठी काहीतरी पाहिजे असतं, तर तेव्हा तुम्ही झटपट असे हे कुरकुरे मुलांना देऊ शकता. तर माझ्या पद्धतीने असे पोह्याचे कुरकुरीत आणि खुसखुशीत असे कुरकुरे नक्की बनवून बघा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.